Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आपल्या महाराष्ट्रामध्ये वाटी मंगळसूत्राला जास्त महत्त्व दिले जाते, पण आता बदलत्या फॅशननुसार मंगळसूत्राच्या डिझाईन्समध्येही अनेक नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स ट्रेंडमध्ये आहेत. हल्ली स्त्रियांची फॅशनेबल मंगळसूत्राच्या डिझाईन्सना अधिक पसंती दिसून येते. आउटफिटनुसार आणि ऑकेजननुसार त्या कपड्यांवर सूट होतील असे मंगळसूत्र घालण्याची क्रेज महिलांमध्ये अधिक प्रमाणात वाढलेली आहे. मागील काही व्हिडिओजमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या मंगळसूत्राच्या लेटेस्ट डिझाईन्स पाहिल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात जास्त डिमांडिंग असलेल्या तीन पदरी मंगळसूत्राचे काही आकर्षक फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे तीन पदरी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. लॉंग आणि शॉर्ट अशा दोन्ही पॅटर्नमध्ये या मंगळसूत्राच्या डिझाईन्समध्ये अनेक नवनवीन आणि आकर्षक पॅटर्न्स बघायला मिळतात. चेन मंगळसूत्रामध्ये अशा प्रकारची तीन पदरी सर असलेले मंगळसूत्रही सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. फॅन्सी वाटी पेंडेंट, डिझायनर पेंडेंटमध्ये असे तीन पदरी मंगळसूत्राचे डिझाईन्स उपलब्ध आहेत. अनेकींना नेहमीच मंगळसूत्रामध्ये नवनवीन आणि हटके डिझाईन्स ट्राय करायची आवड असते, तर तुम्ही असे मंगळसूत्र नक्कीच खरेदी करू शकता. अशा प्रकारचे मंगळसूत्र साडीवर, ड्रेसवर खूपच सुंदर दिसतात, स्टायलिश वाटतात. बॉल पॅटर्नचे असे तीन पदरी मिनी मंगळसूत्रही दिसायला खूपच स्मार्ट आणि स्टायलिश वाटतात. अशा न्यू डिझाईन्स देखील तुम्ही ट्राय करू शकता. स्टायलिश आउटफिटवर देखील असे मंगळसूत्र तुम्ही घालू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.